शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही सगळे? तर ही माझी गावाकडची सकाळ आहे. मी माहेरी आले तिकडे. मी आधी एक ब्लॉग टाकला आहे, तो तुम्ही बघितला असालच. हा आमचा वासू आहे, खूप गोड आहे तो आणि क्यूटसुद्धा. तर त्याला पाहिलं. त्याच्यानंतर मग आज आम्ही तोंडली काढत होतो, मी आणि पिल्लू आम्ही दोघंजण तोंडली काढायला गेलो. त्याला पण तोंडली काढायची होती आणि तोंडलीची वेल खूप वरती आहे, जे हाताला येत नाही, त्याच्यामुळे त्याला असं उभं केलं आणि नंतर मग मी चढले वरती तोंडली काढण्यासाठी. मग तोंडली काढली आणि तोंडली खूप मोठे मोठे आहेत. घराच्या आजूबाजूला खूप तोंडलीची वेल लावली आहे आणि वेगवेगळ्या भाज्या पण लावल्यात. मागच्या साईडला खूप साऱ्या भाज्या आहेत, पण तिकडे गवत आहे, त्याच्यामुळे मी तिकडे गेली नाही, कारण की हा ऐकत नव्हता. मग इकडची आम्ही तोंडली काढली आणि तोंडली अशी पूर्ण पत्र्यावर वेल गेली आहे आणि तिकडे त्या साईडलासुद्धा झाडांवर वगैरे गेली आहे. पण खूप साऱ्या तोंडल्या होती, काही हाताला येत होत्या, काही नव्हत्या. ज्या आल्या हाताने त्या मी काढल्यानंतर म्हटलं की त्या काठीने काढू. मग तोंडली आणि ह्या साईडला पेरूचं झाड आहे, तिकडे पण तोंडलीची वेल गेली आहे. त्या साईडला मागच्या साईडला शेवग्याचं झाड आहे, त्याच्यावर पण गेले. इकडे थोडे कमी तोंडली आहेत, पण मागच्या साईडला तोंडलीचे झाड खूप आहे, पण तिकडे गवत आहे, त्याच्यामुळे नाही गेले तोंडली काढायला. मग इकडचे तोंडली काढले आणि मी तुम्हाला दाखवेन आता की तोंडली किती मोठे आहे ते. हा आमचा गोठा आहे जिकडे आम्ही गाई वगैरे बांधतो. आणि डोडो पण आला. डोडोला तर आवाजच खूप असतो, बाहेर कोण आलं की त्याला यायचं असतं. आणि पण तो खूप गोड आहे आणि त्याला खूप प्रेमळसुद्धा आहे तो. आणि आगाऊसुद्धा तेवढाच आहे, पण प्रेमळ खूप आहे तो आणि खूप छान आहे आमचा डोडो. हे बघा, एवढे तोंडले काढले मी लगेच तिथल्या तिथं जवळ. त्याच्यानंतर पेरूच्या झाडावरसुद्धा खूप सारे पेरू आलेत आणि आता मोठे मोठे पण झालेत ते. मग थोडेसे पेरू पण काढले मी, जे पिकाला लावण्यासाठी कच्चेच आहेत ते, अजून काही पिकले नाही आहेत, पण तरी पण थोडे पेरू काढले आणि म्हटलं पिकायला लावू. मग तांदळाच्या डब्यात किंवा कोणत्याही धान्याच्या डब्यात ठेवले की ते पिकतात, किंवा तुम्ही पेपर घालून त्याच्यावर झाकून ठेवलं तरी पण ते पेरू पिकतात. आणि हे पेरू कसे खूप मोठे होतात नंतर. पण मग मी इकडे येणार होते, जास्त दिवस राहायला गेले नव्हते, तर त्याच्यामुळे ते पेरू पण काढले की मला खाता येतील म्हणून. आणि पेरूची चव खूप छान आहे, त्या एकदम गोडसर अशी लागतात. त्याच्यानंतर डोडो पण, डोडो आणि आम्ही परत मग मागच्या साईडला गेलो, तिकडच्या तिकडे पण पेरूची वगैरे झाडं आहेत ते बघायला. नंतर घरी आलो तर मग आम्हाला बाहेर जायचं होतं, khed ला जाणार आहोत आम्ही आज. तर मग पिल्लूला दीदी जेवायला देत होती आणि पिल्लू एवढा गोड आहे ना, खूप हुशार आहे तो. त्याला सगळ्या गाड्यांची नावं माहिती आहेत, त्याला ए टू झेडपर्यंत सगळे ए बी सी डी बोलता येते. आणि अंगणामध्ये ना आम्हाला एक मासा मिळाला, जो मग शुभमने उचलला, बादलीत भरला आणि त्याच्यानंतर बाजूला एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये तो सोडायला गेला. ही आमची ती विहीर आहे, इकडे अशी वाट आहे ती विहिरीला जायला आतमध्ये. मग इकडे गेला आणि मग त्याने तो मासा पाण्यामध्ये सोडून आला तो.
हा तो मासा आहे एकदम, काहीतरी डाकू की काहीतरी बोलतात त्याला. मग तो विहिरीमध्ये पाण्यामध्ये सोडून आला. त्याच्यानंतर मग आम्ही khed ला गेलो.
पिल्लूची कर, पिल्लूची, पिऊची.
पिल्लू बघू तू काय घातलाय? पिऊ, ए पिऊ,
नाही ना बाबा.
हा, आता
गाडी कोण चालवतोय? आणि दोघांनी सेम सेम गॉगल घातले.
गॉगल दाखव पिल्लू,
गॉगल बघू तुझा कसा आहे.
इकडे दाखव,
छान दाखव दाखव तिला दाखव, माऊला दाखव आपल्या.
ए वाव, हँडसम हँडसम बॉय.
घाल घाल परत घाल.
हाय हाय कर, गॉगल घाल आणि हाय कर.
आणि कोणी गॉगल घातलाय?
तिकडे हाय कर, हाय. तिकडे मोबाईल चालू आहे ना, तिकडे हाय करतोय.
मामा आणि पिल्लू कसा शॉपिंगला फिरतोय khed मध्ये. पिल्लूला काय घ्यायचंय पिल्लू? फॉर्च्युनर घ्यायचे. आणि काय घ्यायचंय?
हो. काय मामाच्या पुढे बघ. इथे
आता आम्ही khed मध्ये आलोय शॉपिंगसाठी.
मी कुठं घेतलेले कपडे कुठे घेतलेले का त्या बनवले महाग असतात.
आणि हे बघा भाच्याला घेऊन मामा कसा ओझा आणि मम्मी इकडे पुढे निवांत चालले.
इथे घेतलेले वाटतं. इथे इथे शर्ट घेतलेले आहे.
बघूया इथं एकदा.
khed च्या बाजारात एक डॉगी दिसला आम्हाला, एक कुत्रा. तर त्याला असं मस्त टी शर्ट वगैरे घालून हे केलं होतं, तर ते मला खूप छान वाटलं. मग मी ते कॅप्चर केलं. मग आम्ही शॉपिंग वगैरे केली khed मध्ये, बाजारात फिरलो, थोडंफार खाल्लं पिल्लं. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर दीदी साफसफाई करत होती, फरशी पुसत होती आणि पिल्लू तिला फरशी पुसूनच देत नव्हता, तिच्या हातातून ओढून घेतलं. आणि बघा माझा मुलगा किती काम करतोय, म्हणून एवढा हुशार आणि ॲक्टिव्ह आहे ना तो खूपच. आणि मग दीदीला तो करूनच देत नव्हता, स्वतःच सगळं करत होता. त्याच्यासोबत वेळ घालवताना म्हणजे वेळ कसा जातो ना ते कळतच नाही. आजचा दिवस तर मला खूप छान गेला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि सपोर्ट करत राहा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.